मुळात तुम्हाला एक सांगतो, पवार साहेबांचं राजकारणच गेली 50 वर्षातलं असं आहे की खरं तर विश्वासघातकी राजकारण म्हणलं तर वावगं ठरणार नाही. हे सगळे नेते मंडळी काँग्रेस राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये का आले होते, शिवसेनेत का गेले होते? तर सातत्यानं त्यांना हे फील होत होतं की त्या ठिकाणी त्यांना असुरक्षित वाटत होतं, म्हणून हे सगळे मंडळी भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाचा त्यांनी आधार घेतला होता. त्यामुळं आता जरी समजा पश्चिम महाराष्ट्रात एका दुसरा तिसरा प्रवेश झाला म्हणजे फार आउटगोईंग झाले अशी काही परिस्थिती नाही आहे. त्या त्या तिथल्या स्थानिक परिस्थितीनुसार घेतलेले निर्णय असतील कदाचित, परंतु बघा तुम्ही महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेसचं सरकार असताना म्हणजे देशाच्या इतिहासातली पहिली घटना अशी आहे की सत्तेमधले पक्ष फुटले. म्हणजे जी शिवसेना सत्तेमध्ये होती, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जी शिवसेना सत्तेमध्ये होती त्यातले 40 आमदार फुटू शकतात. राष्ट्रवादी सत्तेत होती त्यांच्या अजितदादासोबत 50 आमदार 40 आमदार येऊ शकतात. याचा अर्थ असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, उद्धव ठाकरे, Sharad Pawar आणि काँग्रेसवरती लोकांचा राज्यातल्या विश्वास नाही, या राज्यातल्या नेत्यांचा विश्वास नाही, हेच त्यातनं दिसतं. आता कधी कधी असं आउटगोईंग एका दोन चार प्रवेश झाले राजकारणामध्ये, हे चालत राहतं, इन्कमिंग आउटगोईंग चालत राहतं, परंतु तसं काय झालेलं नाही. महाविकास आघाडीचं पारडं किती जड झालं तरी आपल्याला जसं वाटतं तशी परिस्थिती राहणार नाही.